नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार चारशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार पाचशे पासष्ट रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे.
सेलूमध्ये मिळाला आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची चौथी पावती आहे. त्यामध्ये सात हजार पाचशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची पाचवी पावती आहे. त्यामध्ये सात हजार सहाशे चाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे सत्तर, कमीत कमी दर आहे सात हजार चारशे पाच, सरासरी दर आहे सात हजार पाचशे ऐंशी. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार सातशे पंचावन्न ते सात हजार दोनशे पासष्ट रुपयांचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.